नमस्कार, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अशी नवीन अपडेट आहे आणि त्यासंबंधीचा शासनाने GR देखील जारी केलेला आहे आणि एक महत्त्वाचा बदल त्यात करण्यात आलेला आहे. तर नेमका तो काय बदल आहे तोच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि तो GR काय आहे तेही आपण बघूया. तर इथे बघू शकता, हा दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजीचा GR आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. म्हणजे आत्ता जे काही इथून पुढे अर्थसहाय्य होणार आहे, जे तुम्हाला लाभ दिले जाणार आहेत ते DBT प्रणालीद्वारे देण्यात येणार आहेत आणि त्यासंबंधीचाच हा GR आहे. तर तुम्ही पाहू शकता, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती योजना आणि विधवा निवृत्ती योजना या सर्व योजनांचे माहे डिसेंबर 2024 पासून पात्र लाभार्थ्यांना जे अर्थसहाय्य वितरण होते ते DBT मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार हा शासन निर्णय आहे. दिनांक 19/12/2024 पर्यंत DBT पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या 27,15,796 इतकी आहे. त्या अनुषंगाने DBT पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 व जानेवारी 2025 या 2 महिन्यांचे जे अर्थसहाय्य आहे ते DBT पोर्टलमार्फत करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. आता इथे जे ऑनबोर्ड झालेले नसतील, म्हणजे ज्यांचं आधार सीडिंग नसेल, आधार व्हॅलिडेट झालेलं नसेल, अशा लाभार्थ्यांना देखील या दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार आहे. परंतु ते पूर्वीच्याच पद्धतीने म्हणजे बीम्स प्रणालीद्वारे जे तुम्हाला याआधी मिळत होते त्याच पद्धतीने मिळणार आहे. इथून पुढे जानेवारीपासून जो हप्ता मिळणार आहे तो तुमच्या DBT प्रणालीद्वारेच मिळणार आहे. आता इथे महत्त्वाचं म्हणजे जर तुमचं DBT active नसेल, म्हणजे तुमचं आधार सीडिंग नसेल तर ते करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला हा योजनेचा लाभ मिळेल. त्यासाठी मुभा देखील देण्यात आलेली आहे. आता इथे पाहू शकता, 19/12/2024 पर्यंत ऑनबोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांची संख्या ही 12,36,425 इतकी आहे. तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 14,79,366 इतकी असून अशा एकूण 27,15,791 लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 या महिन्याचे अर्थसहाय्य DBT पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरता रुपये 408.13 कोटी एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर हा निधी जो आहे तो कशा प्रकारे वर्ग केला आहे त्याची माहिती यात दिलेली आहे. इथून पुढे जो काही तुमचा लाभ असणार आहे तो तुमच्या DBT प्रणालीद्वारे देण्यात येणार आहे. म्हणजे ज्या प्रकारे PM किसान असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर शेतकरी सन्मान निधी असेल, याचे जे पैसे डायरेक्ट DBTद्वारे तुमच्या खात्यात जमा होतात, त्याच पद्धतीने आता संजय गांधी निराधार योजना असेल, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेत जे काही पात्र लोक असतील त्यांचाही लाभ आता DBT द्वारे देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर नक्कीच ही एक महत्त्वाची अशी बातमी होती. माहिती जर आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे, जेणेकरून अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.